तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपवरून एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
नजरेच्या जादून का कोणात गुलाब पेरून, नजरेच्या जादून काळीज चोरून गुलाब पेरून.
You're a superhero.
आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्या नंतर इथून आपलं जे मित्रांनो Alight Motion app आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. खाली प्रोजेक्ट्समध्ये जायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सांग आणि जे शिकी मित्रांनो दिलेले आहेत ते इनपुट करून घ्यायचं. तर त्याच्यामध्ये आपलं सुरुवातीला जे आहे ते बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आहे ते मित्रांनो काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर थोडंसं खाली आल्याच्यानंतर SK Creation जे सॉन्ग आहे त्याच्यावरती तुम्हाला ग्रुप अँड मास्क वन एक दिसत आहे मित्रांनो, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे 3 नंबरला मित्रांनो ऑप्शन आहे, बघू शकता 2 नंबरला एडिट ग्रुप नावाचा, त्यावर तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. एकदा टॅप करायचं आहे मित्रांनो, असं थोडं माग पुढं माग जर घेतलं सा तर मित्रांनो तुमचा जो फोटो लोडिंग होऊन जाईल. त्यानंतर आपला खाली एक मला SP क्रिएशनचा एक फोटो दिलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत इथे इमेज आहे मित्रांनो, तर इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि तो तुम्हाला तुमचा जो काही व्हिडिओ म्हणजे फोटो ॲड करायचा असेल तुम्ही तो इथं फोटो ॲड करून घ्यायचा. तर मी हा फोटो जर इथं ॲड करून घेतला बघू शकता. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि ते व्यवस्थित अशा प्रकारचे आहे इथून सेट करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुमचे फोटो जे आहेत इथून व्यवस्थित चेंज करून घ्या. त्याच्यानंतर बघू शकता थोडंसं वरती आल्याच्यानंतर najarechya Jadun हा जो आपला टेक्स्ट आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथलं बाण काय मित्रांनो, त्या बाणावरती क्लिक करून तर व्ह्यूज जर तुम्ही फॉन्ट केलं सा तर मित्रांनो तुम्हाला कोणता फॉन्ट ॲड करायचा आहे तुम्ही तुमच्या इच्छेनं फॉन्ट ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. ओकेवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर बघू शकता अशा मित्रांनो आपले फॉन्ट जे आहेत ते जवळजवळ येताना तुम्हाला दिसत असतील. त्यानंतर तुम्हाला करेक्ट यायचं आहे 10.15 सेकंद जवळ, प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथून मित्रांनो तुमचा जो काही फोटो असेल तर अशा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. एजी लेअरचे आहे तिथून पुढच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचे आहे. तिथून एक एक करून मित्रांनो अशा प्रकारे फोटो जे आहेत तिथून व्यवस्थित असे सेट करून जे घ्या मित्रांनो. तर बघू शकता पुढचा फोटो जर तर सेट करून 3 डॉटवरती क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे.
मी आपले फोटो जे आहेत तिथून व्यवस्थितरित्या सेट होऊन जातील. बघू शकता एकदम खतरनाक विषय हा आपला व्हिडिओ जो आहे तो होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे आणि तर आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर बघू शकता इथून एक नंबर तुम्हाला टेक्स्ट एक दिसत आहे, तरी तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे म्हणजे ह्याच्यामध्ये जायचं आहे, आपल्याला इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून ह्याला इफेक्टमधून तुम्हाला कॉपी करायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या परत बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर नजरेच्या जादून हा जो इफेक्ट आहे त्या तुम्हाला क्लिक करायचा. हा टेक्स्टवरती क्लिक करून त्या कलर इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथे 3 डॉटवरती क्लिक करून हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो ऑलरेडी मला इफेक्ट जे आहेत जागी जागी पेस्ट करून दिलेलेच आहेत. जर दिलेले नसेल तर मित्रांनो तुम्हाला आजच्या जसं आता सांगितलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही जे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत. परत थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरचा जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून ह्याचा तुम्हाला इफेक्ट जो आहे तो कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर तर बघू शकता हा जो टेक्स्ट हललेला आहे आपण इथे व्यवस्थित सेंटरच आहे इथून घेऊ. त्यानंतर ग्रुप अँड मास्क वन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून याला हा जो इफेक्ट होतो अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो जेवढे आपले ग्रुप अँड मास्क 1 आहेत या सर्व ग्रुप अँड मास्क 1ला हा जो इफेक्ट आहे हा अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे. कमीत कमी आपले 4 ते 5 आहेत मित्रांनो, तर बघू शकता 4 आहेत. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर 2 नंबरला तुम्हाला जो फोटो दिलेला आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट तुम्हाला जो कॉपी करायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. आणि परत आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला मित्रांनो यायचं आहे 10.15 सेकंद जवळ आपला जो फोटो आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून ह्याला हा जो इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इफेक्ट जो मित्रांनो व्यवस्थित तुम्हाला कशा प्रकारे जो आहे इथून सेट करून दिलेला आहे. एकदम विषय हा आपला व्हिडिओ जो आहे तो होणारच आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. परत इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. लास्टच्या फोटो तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे आपले फोटो उरले असतील या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून अशा प्रकारे जिथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तर हा पण फोटोला इफेक्ट जो आहे लास्टच्या फोटोला इथं पेस्ट करून घेतो. त्यानंतर मग काय करायचं आहे, करेक्ट तुम्हाला यायचं आहे 15.13 सेकंद जवळ प्लस इथे क्लिक करून इथे मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला इथे 2 सेकंदाचा एक व्हिडिओ जो दिलेला आहे तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. त्या व्हिडिओ क्लिक करून इथे ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटमध्ये क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅक घ्यायचं आहे. परत ते लेअरचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून ते कॉपी लेअर करून घ्यायचे. ओके, तर अशा वेळी कॉपी लेअर करून घेतल्याच्या नंतर पुढच्या व्हिडिओ जायचं आणि अशा प्रकारचे ते पेस्ट करत जायचं आहे. ओके, तर अशा वेळी पेस्ट करून घेतल्याच्या नंतर करेक्ट तुम्हाला यायचं आहे पूर्ण सुरुवातीला यायचं आहे.
प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला एक परत 5 सेकंदाचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तिथं व्हिडिओ ॲड करायचा आहे. वरती 3 डॉट दिसत आहे, ते 3 डॉट ते क्लिक करून ते फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. इथं मित्रांनो ब्लेंडिंग आणि ऑपेसिटी जाऊन लाईटन इथं करून घ्यायचं. लाईटमध्ये क्लिक करून ते स्क्रीन करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅक यायचं आहे. पुढच्या बीट जो जायचं आहे, फोटोवरती क्लिक करून यायचा, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. आणि ह्या व्हिडिओ तो अशा प्रकारे लॉंग प्रेस करून धरायचा आणि हा जो व्हिडिओ आहे हा पूर्णपणे आपल्याला ग्रुप अँड मास्क खाली आणून ठेवायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारची इथं आपल्याला दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओवरती क्लिक करून इथे लेअरचं ऑप्शन आहे ते क्लिक करायचं आहे, तर कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. आणि जोपर्यंत मित्रांनो आपले ग्रुप अँड मास्क पण संपत नाहीत तिथपर्यंत मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे पेस्ट करत जायचा आहे. आणि हे जे व्हिडिओ आहेत हे तिन्ही पण व्हिडिओ मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते खाली ओढत आणायचे आहेत. बघू शकता तर प्रत्येक ग्रुपचे जर खाली ठेवले तरी चालतील, काय एवढा विषय होत नाही. तर बघू शकता हा पण जो व्हिडिओ आहे तो मी अशा प्रकारे ॲड करून घेतो आणि हा लास्टचा पण व्हिडिओ आणि अशा प्रकारे जो आहे तो ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे ॲड करून घेतल्याच्या नंतर पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला कोणताही फोटो ॲड करायचा असेल आणि फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर ही जी लेअर मित्रांनो तुम्हाला 10.15 सेकंद वाढवत आणायची आहे. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. ब्राईटनेस थोडासा अशा प्रकारे कमी करून घ्यायचा आहे, लई कमी करायचं नाही मित्रांनो. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. परत ह्यावरती क्लिक करून अशा प्रकारे लॉंग प्रेस करायचं आहे आणि हा जो व्हिडिओ आहे म्हणजे हा जो फोटो आहे हा पूर्ण मी तुम्हाला लास्ट लावून ठेवायचा आहे. परत या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथे ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जाऊन थोडंसं मित्रांनो अशा प्रकारचे 40 ते 43च्या दरम्यान ठेवायचं आहे. त्यानंतर इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. कलर अँड लाईटमध्ये गेल्याच्या नंतर थोडंसं खाली यायचं आहे. इथे मित्रांनो डीप कलरच्या स्टँडर्ड स्टोन स्टॅट्रोशन हा मित्रांनो इफेक्ट आहे, हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. इथे स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे आणि तो हा जो सुरुवातीला आहे हा इथून पूर्णपणे अशा वेळी डाऊन करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा जो फोटो आहे तो ब्लॅक अँड व्हाईट होऊन जाईल. तर अशापैकी झाल्याच्या नंतर पूर्णपणे तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता मित्रांनो ह्याच्यामध्ये तुमचा जो काही इंस्टा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो इथं अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्म जाऊन थोडासा अशा प्रकारे लहान करायचा आहे आणि जिथं तुम्हाला हवा आहे मित्रांनो तिथं तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर वरती सेटिंग्स आहे, शेअर आयकॉन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर आता मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.